दी न्यू इंग्लिश स्कूलमध्ये सेल्फी पॉईंट ठरला विद्यार्थ्यांचा आकर्षणाचा केंद्रबिंदू. विद्यार्थ्यांना आपल्या शाळेबद्दल प्रेम व्यक्त करता यावं या उद्देशाने चंदगड येथील दी न्यू इंग्लिश स्कूलमध्ये सेल्फी पॉईंटचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष जी एस पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परिस्थितीनुसार आपण अपडेट राहिलं पाहिजे असा मौलिक संदेश पाटील यांनी दिला. प्राचार्य आर पी पाटील याच्या मार्गदर्शनाखाली या सेल्फी पॉईंटची निर्मिती करण्यात आली. या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे संस्थेचे सर्व संस्था पदाधिकाऱ्यांनी कौतुक केले. कार्यक्रमाला उपाध्यक्ष एल डी कांबळे, खजिनदार अनंत सुतार, शालेय समिती चेअरमन प्राध्यापक एन एस पाटील, प्राध्यापक R P Patil, M M Tupare, N K Patil, प्राध्यापक एम बी पाटील, प्राचार्य P R Patil, Shahu Fernandes, Shamrao Murkute, V D Desai, D A Mane, M M Gawade उपस्थित होते. सूत्रसंचालन संजय साबळे, प्राध्यापक अर्चना रेळेकर तर आभार एम व्ही कानुरकर यांनी मानले.